Nashik शहरातील इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत दोन महिन्यांपूर्वी घडलेल्या खुनाच्या घटनेतील प्रमुख आरोपीस अखेर गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनच्या पथकाने सापळा रचून अटक केली आहे. गुन्हे शाखेचे अंमलदार नंदकुमार नांदुर्डीकर यांना मिळालेल्या माहितीवरून तसेच पोलीस आयुक्त संदीप कर्णिक व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे डॉक्टर प्रशांत बच्छाव आदी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी केली आहे. दिनांक तेरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री राम बोराडे हा फिरायला निघाला होता. दरम्यान मित्रांशी त्याच्या मित्रांसोबत झालेल्या वादात भांडण सोडवण्यासाठी मध्ये पडलेल्या राम बोराडे याच्यावर आरोपींनी धारदार शस्त्राने वार करत त्याचा निर्घृण खून केला होता. तर आरोपींनी चाकूने वार करीत तसेच काचेची बाटली तोंडावर मारून काहींना गंभीर जखमी करत त्या ठिकाणी उभ्या असलेल्या वाहनांच्या तलवारीने काचा फोडून परिसरात दहशत निर्माण केली होती. दरम्यान इंदिरानगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आले होते. या प्रकरणात काही आरोपींना अटक झाली असली तरी प्रमुख आरोपी नौशाद अजीज सय्यद मुळानी हा मात्र तेव्हापासून फरार होता. काल तेरा जून रोजी गुन्हे शाखा युनिट दोनचे अधिकारी व अंमलदार नंदकुमार नांदुर्डीकर यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार खुनाच्या गुन्ह्यात फरार असलेला आरोपी नौशाद अजीज सय्यद मुळानी हा पाथर्डी फाटा परिसरात येणार आहे. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी हेमंत तोडकर यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, मुख्तार खान पठाण, गुलाब सोनार, प्रकाश महाजन, अतुल पाटील, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी यांनी सापळा रचून पाथर्डी फाटा येथील टोयोटा शोरूम समोर उड्डाणपुलाखाली ताब्यात घेतले. चौकशी दरम्यान त्याने सदर खुनाच्या गुन्ह्याबाबत कबुली दिली आहे. त्यानंतर पुढील कारवाईसाठी आरोपी नौशाद अजीज सय्यद मुळानी याला इंदिरानगर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे.